हाय फ्रेंड, जय भीम. तर कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आता चाललंय वर गच्चीवर. मला सांगायचे लिंब तोडायला. आमच्या घरामागच्या मावशीच्या घरी लिंब आहेत. हे बघा, ही झाड आहेत ना, हे बघा लिंबाचं झाड. तर ह्या घरचे लिंब तोडून ठेवायचे आहेत. ते लिंब पाहिजेत होते आम्हाला, तर ते मावशी घरी नाही. चला मग आता खाली, नंतर ते मावशी आल्या ना तोडून देते, नंतर सांगते. किती छान नजारा वाटायला, हिरवागार आणि हवा बी छान सुटली, मस्त वाटायला हे नावर. करून आले लिंब विचारून. आणि बघा बाजार कसा टाकलाय, दोडके हे काय होय की, अरे रे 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 रे, खाली काऊन टाकला रे बाजार. टमाटे, ह्याच्यात भेंडी आहे बघ, ह्याच्यात वांगी, आणखीन टमाटे आहे, ह्याच्यात अद्रक आहे, गोबी, शेपू भाजी. एवढा माझा बाजार झालाय आजचा. आणि या पोराला काय की मक्का भाजून खायची होती, त्याच्यानं भाजू नको.
तू काय ना
अरे रे रे रे, किती धिंगाणा करायला बाई यानं. नको, एकाच भाज माय, एका अगोदर खालास.
दाखवून.
आम्ही दोघं भाजायला.
ये सांग.
कर कर, घे भाज. पोरग काय माझं ऐकत नाही बघा, दोन दोन भाजायला आणि फुलच्या फुल गॅस केलं. लय आगाऊ काळटा आहे मो हे, तेवढा फुल नको रे.